रामटेक येथे जागतिक महिला दिनानिमित्त महिला क्रिकेट सामन्याचे आयोजन. मातृका फाउंडेशनतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रामटेक येथे क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले. यात महिला टीम व मुलींची टीम अशा दोन गटात क्रिकेट सामना झाला. मुलींच्या गटात 11 मुली तसेच महिलांच्या गटात 6 महिला सहभागी होत्या. महिला टीममध्ये मातृका फाउंडेशन स्ट्रायकर विजेता तर खैरी बिजेवाडा उपविजेता ठरला. मुलींच्या टीममध्ये अथर्व इलेव्हन विजेता तर अभिरुची उपविजेता ठरल्या. महिलांच्या टीममधून Woman of the Series Doctor Anjusha Kimmatkar, Series of the Match Karishma, best bowler Nisha Watkar, best wicket keeper Vaishali Jivtode, best fielder Neela Chavan ठरल्या. मुलींच्या टीममध्ये Women of the Match Divya, Woman of the Series Tina, best wicket keeper Vedika, best fielder Pooja ठरली. यावेळी प्रामुख्याने आमदार कृपाल तुमाने, माजी राज्यमंत्री राजेंद्र मुळक, नगराध्यक्ष बिकेंद्र महाजन, नगरसेविका सुरेखा माकळे, नलिनीताई चौधरी, रमेश कारामोरे, संजय बिसमोगरे, शोभा झाडे चव्हाण, अनिल वाघमारे, टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी अनिल साहू, प्राचार्य अविनाश श्रीखंडे, शिल्पाताई ढोमणे इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमात नवरात्रीमध्ये झालेल्या मातृका फाउंडेशनद्वारे करूया स्त्री कर्तृत्वाचा जागर या स्पर्धेचे सुद्धा बक्षिसांचे वाटप करण्यात आले. क्रिकेट सामन्याकरिता विशेष सहकार्य अनिकेत म्हात्रे, तुषार चव्हाण, सोनू बेटेकर यांचे लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रितेश सलामी यांनी केले. माधुरी उईके, अंकिता बावनकर व माधुरी उरकुडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आभार प्रदर्शन प्रथमेश किंमतकर यांनी मानले. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.